बोथी या संघाचा खेळाडू चपळ असा साडे पावणे चार फुटाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून येत आहे, पण खाली हातानं परत. त्याच्यानंतर सोनवाडी ए वर्सेस पेडगाव पेटवडगाव यांनी तयार राहायचं आहे.
झेंडू बाम लावा म्हणा, तयार लावा. होय, खरं सांगायला काय गोर आहे?
काय म्हणलं ते?
अरे वा, राईट कॅच.
मारा बापा म्हणा.
हा राईट धरलं धरलं.
हो. हो ना, अंधेर कमी पडेल.
जरा कॅच पोरो.
हा हा हा.
बस नाईस नाईस.
आता कसं उतराल म्हणा ते.
एक एक राईट राईट एक
हा हा.
नाही, राईट एक. त्याला काय गोर आहे?
हो ना.
त्याला काय गोर नाही, त्याला काही नाही गोर.
हम्म. हो कमी.
एक धरलं पण काही
कवडीचा हा उंच असा लंबालचक एक नंबरचा खेळाडू चपळ असा फास्टपणे
एक
चांगली अशी पाच नंबरची विकेट.
नाही, त्याला काही गोर नाही. दोन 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 राईट.
कवड्या संघाचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेला आहे.
बारा
बघूया आपल्या संघासाठी काय करतो का. इकडून तिकडे या कॉर्नर मधून त्या कॉर्नर मध्ये लात मारून काढणं आणि अशा प्रकारे त्याने पॉइंट घेतलेला आहे. कवडी या संघाला एक पॉइंट.
त्याला काहीच गोर नाही.
बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून आला आहे. अशा प्रकारे त्यांनी सुद्धा एक पॉइंट नेलेला आहे.
बोती
आणि अशा प्रकारे कवड्या या संघाचा खेळाडू सात नंबर जर्सीवर कोरलेला आहे. आणि बघूया आपल्या संघासाठी काय करतो का. इकडून तिकडे आणि अशा प्रकारे त्याची पकड झालेली आहे. बोथी या संघाला एक पॉइंट. चला, बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून आलेला आहे. बघूया आपल्या संघासाठी काही करतो का. लात मारून हात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि अशा प्रकारे आपल्या क्षेत्रामध्ये वापस पेटवडगाव वर्सेस सोनवाडी या संघाने आपण लवकरात लवकर सज्ज व्हायचं आहे.
कवडी या संघाचा धष्टपुष्ट असा खेळाडू ते बोथी या संघावर चाल करून गेलेला आहे. बघूया आणि आपल्या क्षेत्रामध्ये वापस. हा सामना संपाच्या अगोदरच सोनवाडी वर्सेस पेठवडगाव यांनी तयार राहायचं आहे. रायडर आउट. कवडी या संघाने पकड केलेली आहे बोथी या संघाची. कवडी या संघाचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेला आहे. तो तीन नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतो का. लात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात, कॉर्नरमध्ये घुसून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि रनिंग मध्ये कुठं आणि अयशस्वी आपल्या क्षेत्रामध्ये वापस. बोथी या संघाचा पिवळा असा जर्सी आणि घुसून पॉइंट करण्याच्या प्रयत्नात पण आणि त्याची पकड झालेली आहे, ती कवडी या संघाने केलेली आहे. कवडी या संघाचा खेळाडू एक नंबर असा जर्सीवर कोरलेला आहे. बघूया आपल्या संघासाठी रनिंग मध्ये पॉइंट लागते का. आणि अशा प्रकारे छोटूसा खेळाडू पण मूर्ती लहान कीर्तिमान अशा प्रकारे एक पॉइंट हा कवड्या संघाला आणि काय करतो अशा प्रकारे पुन्हा एक पॉइंट बोथी या संघासाठी. बघूया कवड्या संघाचा एक नंबरचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेला आहे. छोटूसाच आहे पण चपळाईची एंट्री आहे आणि आणि अयशस्वी आपल्या क्षेत्रामध्ये वापस. बघूया हा बोथीचा हा खेळाडू दोन नंबर जर्सी असं त्याच्या जर्सीवर कोरलेला आहे आणि इकडून तिकडे लात मारून हात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि आपल्या क्षेत्रामध्ये वापस. बघूया कवडीचा तीन नंबरचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेला आहे. आपल्या संघासाठी काही गुणफलक मिळवतो का? शांत गतीने एंट्री मारून लात मारून आणि कवड्या संघाचा खेळाडू आपल्या क्षेत्रामध्ये वापस. बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून आलेला आहे आणि पॉइंट घेण्याच्या प्रयत्नात कॉर्नरचा पॉइंट मारून आपला गुण मिळवलेला आहे हा बोथी संघाने. आणि कवडी या संघाचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेलेला आहे. एक नंबर अशी जर्सी आणि कॉर्नर मध्ये घुसून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि अशा प्रकारे त्यांची पकड झालेली आहे. बोथी संघाने पकड केलेली आहे. बघूया आपल्या बोथी या संघाचा खेळाडू दोन नंबर अशी जर्सी कवडी या संघावर चाल करून आलेला आहे. ते आपल्या संघासाठी काही गुण मिळवतो का? शांत गतीमध्ये एंट्री मारून आपल्या क्षेत्रामध्ये वापस. नव्याण्णव नंबर असा जर्सी कवडी या संघाचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेला आहे ते आणि त्याची या दष्टपुष्ट खेळाडू अशा प्रकारे त्याचीही पकड झालेली आहे. पुन्हा त्याची पकड झालेली आहे. बोथी या संघाने पकड केलेली आहे ती कवडी या संघा खेळाडूची आणि दोन नंबर जर्सी कवडी या संघावर चाल करून आलेला आहे. बघूया आपल्या संघासाठी काही गुणफलक मिळवतो का? आणि आपल्या क्षेत्रामध्ये वापस कवडी या संघाचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून गेलेला आहे. लात मारून कोपऱ्यामध्ये घुसून एंट्री मारत आहे तो. बघूया आपल्या संघासाठी काही करतो का? आणि कॉर्नर कॉर्नर मध्ये आणि बघूया पॉइंट अशा पंचांचा निर्णय दोन पॉइंट आणि मध्यंतर दोन पॉइंट घ्या आता ते. मध्यंतराच्या नंतर सामन्याला सुरुवात झाली आहे आणि कवडा या संघाची एंट्री बोथी या संघावर चाल करून आला आहे तो कवडा या संघाचा खेळाडू सात नंबरचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतो का? इकडून तिकडे रनिंग मध्ये पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात हात मारून पाय मारून बघूया आपल्या संघासाठी काय करतो का? आणि अशा प्रकारे त्याची पकड झालेली आहे. बोथी या संघाने पकड केलेली आहे ते सात नंबर या खेळाडूची. बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून गेला आहे ते बघूया आपल्या संघासाठी काय करतो का? आणि अशा प्रकारे त्याची सुद्धा पकड झालेली आहे. कवडा या संघाला एक पॉइंट आणि एक पिलर खाली बसा, पिलर पाठीमागले कवडीकर खाली बसून घ्या. आणि कवडी या संघाचा खेळाडू छोटासाच आहे पण चपळाईची एंट्री पण त्याची पकड झालेली आहे. बोथी या संघाने या खेळाडूची पकड केली आहे आणि बघूया आपल्या संघासाठी बोथी या संघाचा खेळाडू काही करतो का? दोन नंबर जर्सीचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून गेला आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये पुन्हा वापस कवडी या संघाचा अकरा नंबरचा खेळाडू बोथी या संघावर चाल करून आलेला आहे. शांत वातावरणामध्ये पब्लिक सुद्धा या खेळाचा आनंद घेत आहे आणि बोथी या संघाने या भैया तिकडं पंचाकडे लक्ष द्या. आणि बघूया कवडी या संघाची पकड झालेली आहे आणि बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून गेलेला आहे. बघूया आपल्या संघासाठी दोन नंबर जर्सी काही करू शकतो का. आणि पब्लिक सुद्धा शांत वातावरणामध्ये आनंद घेत आहे. तीन नंबरचा खेळाडूची पकड बोथी या संघाने पुन्हा केलेली आहे कवडी या संघाची आणि बोथी या संघाचा खेळाडू कवडी या संघावर चाल करून गेलेला आहे. दोन नंबर जर्सी आपली चढाई कवडी या संघावर करून कोपऱ्यामध्ये घुसून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात. बघूया आपल्या संघासाठी काही करतो का. पेठवडगाव वर्सेस सोनवाडी यांनी लवकरात लवकर शेवटचा काही मिनिट बाकी आहेत, त्याकरता आपण लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घेण्यासाठी
काय आहे?
बाहेरून गेला ना पंच. One point Bothi, three point Bothi. पहिला एक द्या आधी आणि नंतर तीन द्या. ओय पंचाकडे लक्ष राहू द्या खेळाडू. पहिले एक पॉइंट द्या, नंतर तीन पॉइंट द्या. हा राईट, चला टाइम ऑफ कवडा. स्कोर सांगा आणि टाइम सांगा. पाच मिनिट, शेवटचे चार मिनिट, तीन मिनिट. हा तीन मिनिट आहेत. स्कोर काय आहे बा नामा? बोथी सतरा, कवडी नऊ. म्हणलं अशा प्रकारे टाइम अपच्या नंतर खेळ चालू झालेला आहे. एक नंबरचा खेळाडू कवडी या संघाचा बोथी या संघावर चाल करून आला होता आणि आपल्या क्षेत्रामध्ये पुन्हा वापस जर्सी दोन नंबरची जर्सी बोथी या संघाची टच धरलेली आहे आणि अशा प्रकारे आणि अशा प्रकारे कवडी या संघाने खरंच टचवर पकड केलेली आहे ती आणि बोनस टाकण्याच्या प्रयत्नात आणि
बर बर चला चला.
पाऊल पगा.
चांगलं काय झालं? बोथी दोन, कारवाडी टाक ना. हिंगोली आहे ना बा, चांगली की काकडदाबा, काकडदाब्यासोबत हिंगोली आहे. हिंगोली वर्सेस काकडदाबा, सोनवाडी वर्सेस पेडवडगाव. चला नंबर सांगतो आहे. बोथी या संघाने पुन्हा एक पॉइंट, दोन का दोन पॉइंट. सो बोथी या संघाने पुन्हा पकड केलेली आहे आणि खेळाडूंना सूचना, आपला खेळ चांगला, चिडकीचा खेळ कधीही खेळू नका, खेळाडू म्हणून आपला खेळ दाखवला पाहिजे. अशा प्रकारे पुन्हा आउट झालेला आहे कवडिया संघ. बघूया कवडिया संघाचे टच धरलेली आहे ही बोथी या संघाची. बघूया आपण आपल्या संघासाठी टच वर पकड करतो का? अरे वा! आणि अशा प्रकारे खरंच कवडिया संघाचा तुलबल असा हा खेळ संघ आहे, त्याचवर पॉइंट. चला कवडिया संघाला पॉइंट द्या आणि पुन्हा आपल्या क्षेत्रामध्ये वापस. दुसरा मॅच सोनवाडी वर्सेस पेटवडगाव. चला आपण हा खास आता काय थोडं गरम झाले वाटायले कवडीची वेळ. चला एक नंबरचा खेळाडू पुन्हा टच करून आपल्या क्षेत्रामध्ये वापस आणि त्याचवर खेळत आहेत बोथी या संघाला. कवडी हा संघ दोन टच दोनदा पॉइंट घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आता पण धरलं होतं पण बाकीच्याने साथ दिलेली नाही आणि अशा प्रकारे एक पॉइंट कवडी या संघाचा पुन्हा खेळाडू आपल्या क्षेत्रामध्ये वापस. गडबड करू नका कवडी. सर हॅलो, कृपया चापटा मारामारी खेळू नका खेळाडू, कृपया करून तुम्हाला विनंती आहे, चापटा मारामारी खेळू नका, आपला खेळ दाखवा. भैया रेफरी तीन पॉइंट दिले ना, तीन पॉइंट आहेत ना. ए बाबा, असं का करायले बाबा? अशा प्रकारे.